श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये भाद्रपद महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण भाद्रपद या हिंदू वर्षातील सहाव्या महिन्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्याने आपली आध्यात्मिक प्रगती करून आपल्याला दैवऋणातून मुक्त होण्याचे मार्ग दाखवले, तर भाद्रपद महिना आपल्याला दैव आणि पितृ अशा दोन्ही ऋणातून मुक्त होण्यासाठीचे मार्ग दाखवतो. भाद्रपद महिन्यातील पहिले 15 दिवस म्हणजे शुक्ल पक्ष हा गणेशोत्सव आणि इतर पूजाव्रतांचा असतो, तर पुढचे 15 दिवस म्हणजेच कृष्ण पक्ष हा पितृगणांच्या श्राद्धकर्माचा असतो. यालाच पितृपक्ष असे म्हणतात. श्रावण महिना संपण्यापूर्वीच आपल्याला भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाचे वेध लागतात. घरोघरी सार्वजनिक ठिकठिकाणी गणेशोत्सवाची सजावट सुरू होते. त्यामुळे श्रावण कधी संपला आणि भाद्रपद कधी सुरू झाला हे आपल्याला कळत नाही. भाद्रपदाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका व्रत असते. त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्थिव गणेशाची स्थापना होते, म्हणजेच गणेशोत्सवाची सुरुवात होते. नंतर लगेचच पुढच्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषी पंचमी असते. भाद्रपद शुद्ध सप्तमी हा तर फार धामधुमीचा दिवस असतो. या दिवशी गौरींचे आगमन होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध अष्टमीला गौरी पूजन केले जाते. हा दिवस हळदी कुंकू समारंभाचा आणि अतिशय उत्साहाचा दिवस असतो. यानंतर भाद्रपद शुद्ध नवमीला गौरी विसर्जन केले जाते आणि शेवटी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजे अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन होते. अशा एकामागून एक येणाऱ्या सण उत्सवांचा आनंद आपल्याला तेव्हाच मिळतो जेव्हा एखादा सण का साजरा करायचा आणि कसा साजरा करायचा हे माहीत असेल तेव्हा. तर समजावून घेऊया आपण हरितालिका व्रत यामागची पौराणिक कथा काय आहे, हे व्रत का करावे आणि कसे करावे, पार्थिव गणपती म्हणजे काय, त्याची स्थापना का करावी, त्याला काही पौराणिक संदर्भ आहेत का, कशी करावी गणपती स्थापना, त्याचे काही नियम आहेत का, गणेश स्थापनेपासून विसर्जनापर्यंत कोणते धार्मिक विधी करावे लागतात, ऋषी पंचमी व्रत का करावे, हे व्रत कोणी करावे आणि कसे करावे, गौरीचे आगमन होते म्हणजे या दिवशी नेमके काय करायचे, कोण आहेत या गौरी, त्यांचे पूजन आणि विसर्जन कसे करतात, गणपती विसर्जन कसे करावे, या दिवसाला अनंत चतुर्दशी का म्हणतात आणि त्यानंतर येणाऱ्या पितृपंधरवड्यात एक हिंदू म्हणून आपले धार्मिक कर्तव्य काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण भाद्रपद महिन्याच्या वेगवेगळ्या भागात पाहणार आहोत. तर भेटूया भाद्रपद भाग 1 मध्ये हरितालिका व्रताच्या निमित्ताने. धन्यवाद.